पोरं कसे तर आता सगळे मोबाईलमध्येच राहतात लेकरं. तुमचे पहिले कोणते कोणते खेळ होते? जास्त जास्त कसे ट्राय तर करून दाखवा ना.
आमच्या किती खेळ चिचा आंबा,
डांगर डांगर खेळत होतो आम्ही.
डांगर डांगर कसं असतं?
हे आंब्या फोड, ते आंब्या फोड.
असं हाताला धरून वळाय
हा हा डांगर सांगा ना मग तुम्ही जरासं करून दाखवा ना एकमेकीला.
हो बाई, सुरपारंब्या.
सुटपारंब्या.
कशाचं?
सूर पारंब्या तर झाडावर राहतात, आता झाड कुठून आणायचे?
हा, हे काय लिंबाचं
पण डांगर काय असते?
हे आहे ना, याच्या एकच होत ना,
हे आई एकला लावलेले.
माकडासारखं पळायचं इथं मग.
याच्या माकडासारखे पळत होतो. आ त्या तिथे ज- जरसक दिसतंय खांबा, त्याच्या चिटकतो. म्हणजे उद्या जायचं शॉट नाही.
औरंगाबाद गाडी जरा शर्टच नाही.
ते त्या खांद्याकडे जायचं नाही सांगलं.
हो ग बाई, तिथं लय
हो ना,
खांब्याकडे जायचं नाही सांगितलं.
पहिल्यापासून आहे तिथं बरं.
त्याला करंट लागत नाही.
पहिल्यापासून आहे पण तिथं करत.
हो,
हा, आधी पण लागत होती.
ऐक ना, अं, डांगर डांगर सांग ना मला. डांगर तर कसं असतं सांग ना.
कसं डांगर असतंय आता मी आता खेळले नाही ते.
अगं ते असं
डांगर डांगर असतं ते.
हा, कसं असते डांगर?
पकडायचं, असं
असं असं वाडा,
माझ्या मामाचं पत्र हरवलं.
पकडायचं, ओढायचं, तिकून पाठी मागून धरायचं, इकडं धरायचं.
असं वडायचं, इकडं वडायचं.
म्हणजे
पहिलं
ए का
म्हणजे म्हणजे
जे प- जे मजबुतीनं असं ओढन त्या जे सुटलं त्याच असं मग लगेच
मग आता काय नव्हतं. हं?
अच्छा, हे म्हणजे इकडं ते
सुटायचं.
असं इकडं आहे ना, असं धरून वाढायचं दोन दोन तीन तीन
जे जे ओढून त्याला.
ते ते
जणी.
हा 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 हा
पाठीमागं राहायचे काही, मग जे खेचीन आधी.
हा, वड्या वड्या खेळायचं, इकडून पाच सहा जणी, तिकडून पाच सहा जणी.
मग खेळा ना मग दोघी जणी डांगर व्हा ना दोघी.
डांगर
बाई पडलं तर चेपून
तुम्ही तिघी एकीकडून.
त्याला लय बोली बोलो
बरं, जारसक जारसक वडा ना.
डांगर होतो मी असं
ऐसा एक बोलो
बरं, हा
ए,
डांगर.
ऐसा.
एक एकूण तिघी जणी व्हा आणि एक एकूण तिघी जणी व्हा.
बसलं चेपून जाईल.
बरं, जारसक बघा तर काय ट्राय करून.
बाई काळ्यात थळ पडतील.
बरं, ट्राय तर करा ना मला जरसक
ए, माझ्या मामाचं
नको,
खेळामध्ये दाखवा तर बरं.
पत्र हरवलं ते बिले म्हणायचं ते आमच्या
बस खाली अ, पळ तू, आम्ही उड्या आम्हाला नाही, तू बारीकच, आम्ही एवढ्या तर करू शकत नाही.
ते आमच्या सापड आम्ही सोबीन आम्ही लय खेळत होतो बाय.
झालं मग तुम्हाला नाही खेळायचं.
आणि ते याच्यावर पाठीवर बी खेळायचं, काय खेळायचं ग?
काय
बाई
बाई, तिकडून उडी मारते तिकडून.
नाही ग ते.
ते माझ्या पाठीवर कोण केळ्याचे पाणी, उतर उतर माय बहिणी
हा हा ते हा उत्तर उत्तर माय बहिणी
हा,
जावळाची येणी.
जावळाची ती लय खेळायचं ना.
आता ते काय असते?
माझ्या
ते पाठीवर
ते असं पाठीवर
पाठीवर कोण
घ्यायचं असं,
असं एक नेरीच्या पाठीवर पडत
ग
उलट बसायचं ते बी उलट.
उलट
तिला उलट, हिला उलट, मग एकीनं
त्याच्यावर हे
हा
घ्यायचं.
बगलात बगल घ्यायचे ना असं.
बरं, हा ट्राय तर करा ना.
या.
बरं, ट्राय तर करा ना, मला दाखवा ना.
बाई कंटाळा तर बाई,
नाही, तुम्ही दोघे ट्राय करा एकमेकीला.
कंटाळा तर माणूस कसं.
सगळं
नाही बरं, तू नाहीच, बरं जाऊ दे, तुम्ही दोघे तर करा ना ट्राय.
अ बाई, अगं बाई, छटाक आहे का माणूस आता? तू सहज सांगत आहे आम्हाला. आता एक काही खेळ राहिला नाही आमचा.
आधीच भाकरी खाल्ल्यात.
कोणचं काय होतं ते?
हं? माझ्या
मा पाठीवर कोण ग?
माझ्या पाठीवर कोण ग
पाठीवर कोण ग केळ्याची फणी, उतर
आणि
केळाची फणी,
उतर माय बहिणी.
मोर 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 बी कसं खेळता येईल,
माझी
कसं
किती
हा काय
कसं?
भारी असे दोन्ही
पाय
असं पाठीवर इकून तिने तिकडं तोंड करा, तिने इकडं तोंड करावं.
हा, असं असं करायचं. माझ्या पाठीवर कोण ग.
तसं नाही,
हा,
तसं नाही,
तुला नाही माहिती, आम्हालाच माहित आहे ते.
नाही माय बाई.
नाही, ते त्यांचं समजले मला. दा- असं धर, हे काय धर, असं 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 ते कदाचित तुम्हाला कसं म्हणायचं ते असं असेल ना.
चालू कर अगं थांब.
उलट
हा
उलट
उलट उलट. नाही बाय, फुलं घ्या.
ते माळी माय माझी
हा हा, बरं, हा हा,
असं धर, असं धर.
ते चालतंय, ते चालतंय,
बरं, ते तर खेळा, ते तर खेळा.
हा,
ते
हा
हा, हे तरी कर.
चालतंय.
हा, ए चला, ये ग उडा.
जाय वाकून तू आता, तुला कळन मग.
हा, ये ग मग. हा ये. मग एकटीच थोडे असते.
ते लांब लचिक लांब असते.
सगळंच असतं.
असं धर ना.
मोठी मोठी घे ना दोन्ही.
हा हे धर ना मग असं सगळ्यांनी. अगे तिकडे धर तर तुला माहीन बाई येते का तरी?
असं खालून जायचं.
ही ना मावशी आका.
त्या ह्याच्यात नव्हतंच गाणं तर
खालून जाय, खालून जाय, खालून
हा अगं मी याच्यात होत आणि तिच्या याच्यात नव्हतं. तिच्या हाताला धर.
होत.
खालून जाय तू, खालून.
काय गाणं तर मला गाणं नाही आठवत आता.
अरे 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 तसं नसतंय,
हा.
माळीबाई माळीबाई फुलं.
असं अगं तसंच हाताला असते, असं
हाताला नाही धरायचं.
हा आणि मग पकडते माळीन बाई माळीन बाई
राहते असं जाते. बाई फुलं द्या.
द्या खालचे वरचे
खालचे वरचे येचून
ते
येचून घ्या.
घ्या.
एके असते का सगळे असते?
नाही ना, मग
म्हणा ना ते.
खालचे
जायचं जायचं
म्हणायचं खालचे काय
खालचे काय घेत नाही,
हा
घेत
तिकडे
पकडायचं.
नाही
नाही ना
हा धर बघ, धर धर.
आम्ही म्हणतो वरचे काय देत नाही
खालचे काही. हा तुम्ही म्हणायचं खालचे काय घेत नाही, आम्ही म्हण वरचे काय देत नाही.
पकड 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 ना तिच्या हाताला. आणि मग नाव घ्यायचं ना. हा हा नाव घ्यायचं.
तुझं नाव काय सांगा आता असं.
हा माळीनबाई माळीनबाई फुलं घ्या.
खालचे वरचे येचून घ्या,
खालचे वरचे खालचे वरचे येचून घ्या.
माळीनबाई माळीनबाई फुलं घ्या.
खालचे वरचे येचून घ्या,
येचून घ्या. मला खालचं काय घेत नाही, वरचं काय देत नाही, खालचं काय घेत नाही, वरचं काय
खालचे काय घेत नाही.
माळीनबाई माळीनबाई.
देत नाही. हा, घ्या ना, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या,
घे नाव आता.
अरे बाप्पा, अरे मायावरच नाव चाललंय का?
नाव घ्या, नाव घ्या, घ्या नाव.
मग लयच पुढं सुरू सुरू पळाली तुम्हाला इलाज बरं
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
मी मी खाली मी खाली वाकू लागले होते तरी यांनी मला भांगडा लागूच तर केलंय.
अगं नाही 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 पकडले.
घे नाव आता.
चांद म्हणतोय चांदणीला ताडे जरा साहस, सुभाषचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
अरे वा.
हा चला घ्या आता तुमचं राहिलं राज्य यायचे बरं आता.
कोणावर?
या राहिला तुम्ही जण.
हा चल ना.
त्या बाजूला
मी माझं मी हारले आता, मी हारले आता, तुम्ही राहिलात.
जिंकले नाही, हारले आता ती. आता तुम्ही राहील
जाऊ दे, हो जाऊ.
चला बाई, जाऊ
चला काय म्हणजे
हा बरं तुमचे नाव तर हो द्या, माझ्यावर राज्य आणून सोडलं
ना आता.
हा
मोठा येते.
मला एकशे एक येते पण नाही घेणार.
बरं काय नाही होत, काय नाही, काय नाही होत.
काय होत तरी.
अगं ते गेले स्वर्गी, मी राहिले खाली, असं म्हणलं काहीतरी.
हा
उठ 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 पटकन उठ.
काय तिला तसे बी नाव सांगते
आता पुढे
कापूस केवड्या चप चटाक लेवडे
ए उठ मग.
अगं माग.
ए ओय, धर हाताला हात.
भाकरीचा कुठं काय मसुराची डाळ.
हा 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 बा हा बा, असंच होतं काहीतरी.
हा
नाव कोण घेते तर काहीतरी आहे.
लगेच का मग
पहिलेच येतं का?
हिनं हलवी द्यायला नाही, डुलू द्यायला
बरं पुढे ये, पुढे ये, पुढे ये.
हा, आता काय म्हणा ग? काय म्हणा आता?
हा बोल. बरं चांगलं घे, काय होतंय आता गेले तरी बी काय होतंय त्याला? तुला नाव घ्यायचंय चांगलं त्यांचं.
नाही बाई, मग मला घेऊ नाही वाटत ना ग.
काय नाही होत ग, घे, काय नाही होत.
काय होत तरी घे ना आता.
काय होतं नाव
दाजीने एवढं मोठं कमवून ठेवलंय घे.
जाऊ दे, जाऊ दे आई, जाऊ दे.
जा जा आता. बरं आता ते आ, नाही येत पण तरी घे, काय नाही होत.
अगं आता दे लय नाव मी तुला शिकविते ठेव.
काही दिदीला एक येत नाही, दिदीला कोणतरी नाव शिकव.
ए पाय आता बरं चल. ए चल,
सर याच्यात पुरी नाव घेतलं नाही.
नाव लई घेते माय मला पुढे.
सर बाय म्हणून लागलं नाव घ्या नाव घ्या, तिला नाव.
ए चला का चल. तुम्ही चला ना, दोघी जण राहिलात तुम्ही.
आता तुम्ही
चला
मी नाकाला मोठे येतात ना हो, मला म्हणली होती.
नाही
परत
नाही नाव येते
माळी बाय माळी बाय
ए अगं
इकडं पाय,
फुलं घ्या.
एक दोन दोनदा तर फिरू द्या ना.
एक दोन व्हायचं ना चक्रा
कुठंच गेली मदत नाही आमची.
हा
लगेच धरले पाहिलं ते.
माळीन बाई माळीन बाई फुलं घ्या म्हणा
हुंडा काही बी खालचे
खालचे
ना.
वरचे येचून घ्या,
वरचे येचून घ्या.
माळीन बाई माळीन बाई फुलं घ्या.
खालचे वरचे येचून घ्या,
खालचे वरचे येचून घ्या.
बाई माळीन बाई फुलं
खालचे काय घेत नाही म्हण ना का.
खालचे काय घेत नाही मग
खाल
खालचे काही घेत नाही.
वरचे काही घेत नाही.
वरचे काय घेत नाही. कापूस केवढ्या मजा का तू कापूस केवढ्या चिकट एवढ्या.
खालचे काही चिकट एवढ्या चिकट एवढ्या चिकट एवढ्या.
या चिकटल्या एवढ्या मग आता तुम्हाला धरूनच घेतो चिकटल्या एवढ्या घ्या.
बसराची घर बसराची डाळ.
अय्या.
आई नाव घे मा तू. आया काय नाही, आया काय नाही.
जाऊ द्या, दोनच शब्दाचे घेते.
कोणतं घे ना.
हा, दोनच घे मग तुला पण.
आ- आ- शून्यातून शून्य गेले नाही, एकातून एक गेला, खाली उरले शून्य. सर्जेरावचं नाव घ्यायला मला लागतं पुण्य.
बापरे.
आता
आता मा- आता मी कसं
आता तू म्हणाय लेवड्या केवड्याच्या लेवड्या.
द्या ना तुम्हाला एवढं द्या या लेवड्याचं.
तुला एवढं नको मग.
काय नाही येत.
बरं झालं.
आता माळे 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 फुलं घ्या ते येतच नाही मला, तुम्हाला येत.
माळीन बाई माळीन बाई फुलं घ्या, खालचे वरचे येचून घ्या,
म्हणणार तू पण. घ्या.
माळे बाय माळे बाय फुलं घ्या.
खालचे वरचे
माय वरचे
घ्या.
येचून घ्या.
खालचे काय देत नाही म्हणा ना.
खालचे काय दे- वर- खालचे काय ए, खालचे काय
खालचे काय देत नाही.
ए मी म्हणीन ना
देत नाही म्हण ना तू.
हा.
खालचे काय घेत नाही.
वरचे काय देत नाही.
वरचे काय देत नाही.
नका देऊ, मी नाही घेत.
कापूस केवढ्या म्हण ना.
नको बाय, काही येईल नको ती, तेवढंच बरं आहे आपलं सोपं.
नाही ते नाही ते नाही. ए, कापूस केवढ्या म्हण ना.
नको का तुला नाही येत तर मला पण म्हणती.
नको. लेवड्या. अगं तुम्ही खेळत होतात ना अजून.
येत पण आता नाही ना बाई, जी बोलत नाही लय रट झाली.
मला नका देऊ तुमच्या.
मोबाईल टीव्ही आल्या म्हणून.
अरे बापरे,
घ्या नाव आता.
आता काय घेऊ बाई नाव? माझ्या नवऱ्याचं आधीच हे असं भांडतो म्हणून.
अगं मा.
भांडत होतं नाव बी नाही घ्यायचं का?
ऐक
बरं हा चल, भांडत आहेत बरं ते दाजी मी मान्य करते, भांडत आहेत. प्रेम कमी करतेत का?
नाही, लय जीवाच्या बरं.
एक दिवस राहू शकत नाही, दुखणंच काढून घेतलंय दाजीनं.
हा बघ, झुंझुन झिन्यात बसले मेन्यात, काळे चुळे अंगात, गुलाल भांगात, जायफळ वटीत, लवंगा मुठीत, उद्धव बसले दाटीत, तर जाऊ कशी यायचं सोडून बाई.
साखर पान वाटीत.
मग मी कशी जाऊ म्हणलं बाई.
हो.
आम्ही अं, पहिलं जुन्या पद्धती किती वर्षाच्या नंतरचे खेळत गे
मी बंद केले होते बाई.
पंचवीस तीस वर्षाचा असं ना,
पन्नास वर्षाच्या पूर्वीचे.
केलं चालू?
तीस पस्तीस वर्षाचा असं ना,
केला आता चालू.
हा, किती वर्षाच्या नंतरचे खेळत ही?
जास्त नाही, चाळीस पंचेचाळीस वर्षाच आहे ना,
चाळीस. हा, पंचेचाळीस. हा.
हा? चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या नंतरचे खेळ आम्ही पन्नास वर्षाच्या नाही ग, तुम्ही
पंचे पन्नासच्या जवळ जवळ.
नाही एवढं.
पंच नाही नाही नाही
पन्नास वर्षाच्या थोडं झालात.
नाही नाही, पन्नास वर्ष.
चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या नंतरचे खेळ आपण खेळलो आज. आणि तुम्हाला हे खेळ बघून कसं वाटलं? कारण की आपल्या मुलांना आजकाल कसं आहे, सगळ्या मुलांना नुसतं मोबाईलचाच नाद लागलेला आहे. हे सगळे खेळ विसरूनच गेलेले सगळेच मुलं.
टीव्ही.
म्हणून आज मला असं वाटलं की मी ह्या ह्या व्हिडिओद्वारे ह्या मुलांना शिकवावं असं काहीतरी की अं, त्यांनी ह्या असे खेळ पण खेळले पाहिजे. त्या मोबाईलमध्ये काहीही नाही आहे, मोबाईलने फक्त डोळे खराब होते.
म्हणजे तुझ्या बाया मी मुलं.
तू नाही ग, मुलांनी असे खेळ खेळावा, कारण की आजकालची मुलं नसते याच्यातच इथं कशामध्ये, मोबाईलमध्ये
मग असं आहे का? ठीक आहे ठीक आहे
मोबाईल मध्ये.
मोबाईलमध्ये परत लॅपटॉपमध्ये, कम्प्युटरमध्ये असेच काहीतरी खेळतात गेमच त्याच्यामध्ये.
ठीक आहे ठीक आहे.
त्यांना त्यांना असं पळायचा आणि याचा स्रावच नाहीये पायाला, पळतच नाही ते, फक्त मोबाईलमध्ये डिंग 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 ते करतात.
हो ना, बरोबर आहे. छोट्या बी मोठ्याला बी, त्याला छोट्याला बाळाला ते.
हा हा तेच खेळतेत खेळ, ते असेच खेळ खेळतच नाहीत. म्हणून त्यांना आजकालच्या मुलांना लय गरज आहे अशा असे खेळ खेळण्याची.
बरोबर.
म्हणून मला ह्या ह्या व्हिडिओद्वारे मला तुम्हाला असं सांगायची की आपल्या मुलांना असे काहीतरी खेळ खेळू द्या, जेणेकरून त्यांचं काहीतरी नुकसान होणार नाही आणि आपलं होणार नाही. कारण की उद्या त्यांचं नुकसान झालं, त्यांच्याबरोबर आपलंही नुकसान आहे. म्हणून आपल्या मुलांना तुम्ही असे खेळ खेळा. आणि मी मुद्दामून उन्हाळ्यात माझ्या मुलांना मी गावी घेऊन येते. माझं गाव आहे या आता आम्हाला तर दोन वाजले, तर आम्हाला दिवसभर काही टाईम भेटला नाही खेळण्यात. पण आज मी दोन वाजता, दोन अडीच वाजले असते ना, दोन अडीच वाजले तरी बी आम्ही सगळ्या बहिणी वगैरे एका ठिकाणी आलो. भाचीचं लग्न होतं त्याच्यामुळे आलो आम्ही आणि इथं हा खेळ खेळलो. तुम्हाला हा खेळ बघून कसं वाटलं आणि मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला बाय बाय, भेटू परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
करो.